नमस्कार मंडळी, आपल्या अविरत या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. रामनवमी हा हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र उत्सव, जो मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीरामांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. भगवान श्रीराम हे सत्य, न्याय आणि कर्तव्यपरायणतेचे प्रतीक मानले जातात. त्यांच्या जीवनकथेतून आपण अनेक गोष्टी शिकू शकतो. चला तर मग रामनवमीच्या पावन उत्सवाची संपूर्ण माहिती पाहूया. चैत्र शुद्ध नवमी हा हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील नवरात्राचा नववा दिवस आहे. या तिथीस भगवान विष्णूंचा सातवा अवतार समजले गेलेले श्रीराम यांचा जन्म झाला अशी मान्यता आहे. हा दिवस श्रीरामनवमी म्हणून साजरा करतात. दिवसाच्या माध्यान्ह समयी म्हणजेच दुपारी 12 वाजता रामजन्माचा सोहळा होतो. रामनवमीच्या दिवशी मंदिरात भजन, पूजन, कीर्तन, प्रवचन इत्यादी कार्यक्रम करून हा जन्मोत्सव सोहळा साजरा केला जातो. काही ठिकाणी तर गुढीपाडवा ते रामनवमी ह्या काळात रामायण ग्रंथाचे वाचन, रामकथेचे निवेदन, गीत रामायणाचे गायन वगैरे कार्यक्रमही केले जातात. हिंदू धर्मग्रंथानुसार त्रेतायुगातील रावणाचे अत्याचार संपवण्यासाठी आणि धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी भगवान विष्णूंनी मृत्यूच्या जगात श्रीराम म्हणून अवतार घेतला. प्रभू श्रीराम यांचा जन्म चैत्र शुक्ल नवमीला राणी कौशल्याच्या पोटी पुनर्वसू नक्षत्रात आणि कर्क राशीत राजा दशरथ यांच्या घरी झाला. रामायणानुसार अयोध्येचा राजा दशरथ यांना 3 पत्नी होत्या, परंतु फार काळ राजा दशरथ यांना संततीचे सुख कोणीही देऊ शकले नाही. त्यामुळे राजा दशरथ खूप अस्वस्थ असायचे. पुत्रप्राप्तीसाठी राजा दशरथ यांना वशिष्ठ ऋषींनी पुत्रकामेष्ठी यज्ञ करण्याची कल्पना दिली होती. यानंतर राजा दशरथांनी महर्षी ऋषी शृंगासोबत हा यज्ञ केला. त्यानंतर यज्ञकुंडातून एक दैवी पुरुष हातात खिरीची वाटी घेऊन बाहेर आले. यज्ञ संपल्यानंतर महर्षी ऋषी शृंगाने दशरथ यांच्या तीनही पत्नींना ती खीर खायला दिली. खीर खाल्ल्यानंतर काही महिन्यांनी तीनही राणी गरोदर राहिल्या. राजा दशरथ यांची ज्येष्ठ राणी कौशल्या यांनी भगवान विष्णूंचा सातवा अवतार असलेले प्रभू श्रीराम यांना जन्म दिला, तर कैकई यांनी भरत यांना जन्म दिला आणि सुमित्रा यांनी लक्ष्मण आणि शत्रुघ्न यांना जन्म दिला. भारतभर रामजन्म हा चैत्र शुक्ल नवमीला झाला असे समजले जात असले तरी ज्या अयोध्येत प्रभू श्रीराम यांचा जन्म झाला त्या अयोध्येतील वैश्य समाज प्रभू श्रीराम यांचा जन्म मार्गशीर्ष महिन्यातील पंचमीला झाला असे मानतात आणि त्या पंचमीला अगहन पंचमी असे म्हणतात. हिंदीमध्ये मार्गशीर्षला अगहन असे म्हणतात.
रामनवमी संपूर्ण भारतात साजरी केली जाते. तेलंगणातील भद्राचलम मंदिर हे अशा ठिकाणांपैकी एक आहे जिथे रामनवमी मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. चैत्र नवरात्रीचीही समाप्ती रामनवमीच्या दिवशी होते. हिंदू धर्मग्रंथानुसार भगवान श्री रामजींचा जन्म या दिवशी झाला होता, म्हणून भक्त ही शुभ तिथी म्हणून रामनवमी साजरी करतात आणि पवित्र नद्यांमध्ये पवित्र स्नान करतात. रामनवमी हा सत्य, धर्म आणि सदाचाराच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देणारा उत्सव आहे. श्रीरामांचा आदर्श जीवनातील प्रत्येक क्षेत्रात आपल्याला दिशा दाखवतो. आपणही त्यांच्या शिकवणी आपल्या जीवनात अंमलात आणून सुख आणि समाधान मिळवू शकतो. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा व व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.